सो so, नमस्कार मित्रांनो मी इथे आज लोक अदालत लागली सोलापूरमध्ये आणि त्याकरता आम्ही इथे ट्रॅफिकचे जे लोक अदालत आहे त्याकरता आलोय मध्यंतरी मुख्यमंत्री साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की महाराष्ट्रामध्ये जे चलान आहेत त्या चलान प्रचंड प्रमाणात पेंडिंग आहेत लोक भरत नाहीत लोक अदालतमध्ये या त्या ठिकाणी चलान कमी होईल म्हणून मी आता मॅडमना विचारलो ज्योती संदीप राहुल मॅडम आहेत या मॅडमला विचारलो मॅडम आहेत उद्दार मॅडम तर मॅडम इथे काय तुमचं चलान जे आहे आता मला एक बरं चलन भरायचं यामध्ये किती डिस्काउंट मिळणार आहे मॅडम या ना बोला जरा साहेबांना बोला साहेब साहेब करा करा ते सोडून जा विचार मध्यंतरी मुख्यमंत्री साहेबांचं स्टेटमेंट होतं महाराष्ट्रामध्ये बोला साहेबांना बोला कुठं तुम्ही बघतायत आम्ही इथं आलो आहेत आणि इथं पोलीस सहकार्य करत नाहीये इथं मी या दोन मॅडमना बोललो या यांना बोललो हे सहकार्य कराल तर नाही इथे जर येऊन आम्हाला चलन जर पूर्ण भरायचं असेल तर मग लोक अदालतचा अर्थ काय हा लोकांना पूर्णपणे मूर्खामध्ये काढायचा प्रयत्न आहे आणि या शक्त्या निर्णयाचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो आणि इथे आल्यानंतर इथल्यानंतर ग्राहकांना इथे काहीतरी सूट मिळाली पाहिजे न्याय मिळाला पाहिजे लोकांचा वेळ वाचला पाहिजे इथं पूर्ण आम्हाला दोन हजार भरायचे तर आम्ही इथं कशाला ऑनलाईन भरतो ना तर शासनाचा हा जो निर्णय आहे किंवा इथं जे आम्हाला अजिबात कुठल्याही प्रकारचा आम्हाला इथे मदत मिळत नाहीये त्याबद्दल काय बोलायचं साहेब तुम्ही काय सांगू शकाल का माहिती आम्हाला कोण अधिकारी आपले साहेब जरा बोलो की त्यांना का आम्ही करू त्यांच्याकडे कोर्टात आम्हाला रेकॉर्डिंग देणार नाही तुम्ही बघताय की तुम्ही बघताय की पोलीस इथं नागरिकांना सहकार्य करायच्या ना मानसिकतेमध्ये नाहीत त्यामुळे हा फक्त इथं फक्त प्रश्नपासून जो प्रोग्राम आहे इथं बोलवतात तुम्हाला चलन भरून घेत आहे हा पूर्णपणे ऑनलाईन याची गरज का तुम्हाला ऑनलाईन वेळ घालून वाया वाया घालायचे प्रयत्न आहेत सर्व या आमच्या मोबाईलवरून आम्ही ऑनलाईन पण भरू शकलो असतो प्रत्येकाचं म्हणणं असं आहे की तुमचे तीन पावते असतो ते दोन पावते मला एक बावती भरू नका नंतर बरा असं त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितले म्हणतात एका अधिकाऱ्यांना विचारलं पोलीसने ते म्हणतात की तुमचे किती पावत्या आहेत तीन पावत्या आहेत मग तुम्ही दोन पावत्या भरा एक पावते नका नंतर भरा अशा अधिकाऱ्यांनी वर्ष सांगितले असं त्यांचं म्हणणं होतं मग आता त्यांना विचारलं मग तर अशा ह्या ठिकाणी आम्हाला सांगितलं जातं परंतु हे लोकांना फसवायचं काम चाललं आहे आणि लोकांना लोक आता बोलत घेशाल तुम्ही लोकांनी आणण्याने पैसे भरले असते ना हे ती गरज नव्हती मैं तो हैदराबाद से आया हूँ मुझे हैदराबाद से हाँ एक कॉल आया है कि सर आज तेरह तारीख के दिन इधर आइए आपको लोक अदालत में प्रेजेंट होना है और अगर आप नहीं आते तो आप पे समन आएगा और, और मेरा चारा ने चार वो भी दो और दो हज़ार चार का चार इन वॉइस है उसका छः हज़ार रुपये के आज से मैं आठ हज़ार रुपये खर्चा करके इधर आ रहा हूँ और अभी आके पूछता हूँ तो यहाँ पे कोई इन्फॉर्मेशन ही नहीं है बोलते ऑनलाइन भरना पूरा पेमेंट बोलते तो यही बात उन्होंने वहाँ पे फोन पे बोलते सोलापूर होता मॅडम तुमच्या अधिकारी कुठे भेटतील आम्हाला पलीकडे पण तुमचेच अधिकारी आहेत का ते पोलीस स्टेशन आहे बघा म्हणजे यांचे आठ हजार रुपये खर्च झालेत आणि यांना तीच अमाऊंट भरा म्हणतायत म्हणजे लोक अदालमध्ये समिट घडवला जातो इथं समिट नाहीये इथं लोकांना मुर्खात काढतायत आहेत बोला साहेब साहेब आम्हाला अशी माहिती मिळाली होती की लोक अदालतमध्ये तुमचे जे काही पेंडिंग चलन आहेत त्याबद्दल तुम्ही सबमिट केला जाईल आणि तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल आता मुख्यमंत्री साहेबांचं पण स्टेटमेंट होतं मध्ये की आम्ही यामध्ये तडजोड करून आम्ही कमीत कमी पैसे होऊन हा विषय मिटवणार आता आम्ही तुमच्या मॅडम लोकांना विचारतोय हो तर त्या म्हणतात नाही पूर्ण चलन भरा आता हे साहेब आले बघा आठ हजार रुपये खर्च करून हैदराबादवरून आलेत मग आजची लोक अदालत भरवायचा लोकांना इथं बोलवायचा अर्थ काय आता मी पुण्यासाठी शासनाकडून अजून असं काही आम्हाला इन्स्ट्रक्शन मिळालेले नाही थोडीशी आम्हाला माहिती मिळाली की पुण्यात काय तर आहे पण पुण्यातली सिस्टम की दोन हजार एकोणीसच्या अगोदर जे दंड आहेत त्याच्यावर काय तर त्यांनी हे केलेलं आहे पण सध्या सोलापूरला असं काही इन्स्ट्रक्शन मिळालेलं नाही आम्हाला शासनाचं काही इन्स्ट्रक्शन मिळालं असेल तर त्याप्रमाणे आम्ही कारवाई दहा म्हणजे तुम्ही बघताय की लोक अदालतच्या नावाखाली इथे लोकांना पूर्णपणे मूर्खात काढलं जाते लोक लांबून लांबून येत आहेत लोक तिथे दिले सुरुवातीला दिले की समिट घडून आणा म्हणजे पूर्ण पैसे भरायचे असतील तर समिट काय उपयोग आहे तडजोड काय उपयोग आहे म्हणजे इथे पूर्णपणे हा जो निर्णय आहे हा नागरिकांना गैरसोयीचा आहे आणि मग तुम्हाला सर्वांना विनंती आहे का व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मुख्यमंत्री साहेबांपर्यंत जाऊ द्या माझा जो तो मागचा टोलचा व्हिडिओ होता जो मी मुंबई पुणे एक्सप्रेस होता तर तो माझा व्हिडिओ तुम्ही जवळपास चाळीस लाख लोकांनी बघितला आणि दुसऱ्या दिवशीपासून माझा निर्णय झाला आणि ई व्ही गाड्यांना टोल मुक्ती मिळाली तर मी अशीच विनंती करेन की हा मॅक्झिमम व्हिडिओ शेअर करा जेणेकरून मुख्य समजा येईल आणि त्यांना कळेल की झारीमध्ये शुक्राचार्य कोण आहेत की जे शासनाचा लोकांकरता ज्या योजना आहेत ज्यामध्ये शासनाचा इच्छा आहे की लोकांनी त्यांना सूट भेटावी आणि लोकांपर्यंत योजना पोचाव्या तर ह्या योजना इथले जे लोक आहेत हे पोचू देत नाही आहेत आणि ही जबरदस्ती आहे धन्यवाद जय महाराष्ट्र